बातमी Manoj Jarange पाटील यांच्या संदर्भात. Manoj Jarange राजकोट किल्ल्यावर जाणार आहेत. 1 सप्टेंबरला राजकोट किल्ल्यावर जरांगे जाणार आहेत. याच किल्ल्यावर शिवरायांचा पुतळा कोसळला होता, त्यानंतर मोठं राजकीय वातावरण तापलं होतं. अनेकांनी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. आता जरांगे सुद्धा 1 सप्टेंबरला राजकोट किल्ल्यावर जाणार आहेत. शिवरायांचा पुतळा पडलेल्या जागेची पाहणी ते करणार आहेत. कुडाळमधील कार्यकर्त्यांशी जरांगे संवाद सुद्धा साधणार आहेत. तर Manoj Jarange हे राजकोट किल्ल्यावर जाणार आहेत आणि ज्या ठिकाणी किल्ला कोसळलाय त्या ठिकाणची पाहणी Manoj Jarange करणार आहेत.
संघर्ष योद्धा माननीय Manoj Jarange पाटील हे मालवण येथे राजकोट किल्ल्याची जी पुतळ्याची दुर्घटना झालेली आहे त्या क्षतिग्रस्त पुतळ्याची पाहणी करण्यासाठी मालवणमध्ये 1 सप्टेंबर 2024 रोजी येणार आहेत. मालवणमध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथमच त्यांचं आगमन होत असल्यामुळे मराठा समाज त्यांच्या भेटीसाठी अत्यंत आतुर झालेला आहे. Manoj Jarange पाटील हे रात्र 31 ऑगस्टला उशिरा मालवण शहरामध्ये येणार आहेत.
तर जरांगे राजकोट किल्ल्यावर जाणार आहेत. 1 सप्टेंबरला राजकोट किल्ल्यावर जाऊन या ठिकाणची पाहणी करणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेश कोलगेकर आपल्या सोबत जोडलेत. सुरेश, अनेक नेत्यांनी राजकोट किल्ल्यावर जाऊन या ठिकाणची पाहणी केलेली आहे. याआधी आदित्य ठाकरे, संजय राऊत, उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा पोहोचले होते. आता जरांगे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. अधिकची माहिती त्या संदर्भात आणि त्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्गामध्ये राजकोट किल्ल्याच्या आसपास कशा प्रकारे सुरक्षा व्यवस्था तैनात केली आहे?
26 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर संपूर्ण राज्यात एक संताप व्यक्त करण्यात आला आणि त्यानंतर अनेक राजकीय नेते मंडळी हे सध्या राजकोट किल्ल्यावर येऊ लागले आहेत. आता मात्र मराठा नेते Manoj Jarange हे उद्या 1 सप्टेंबर रोजी हे या राजकोट किल्ल्यावर जातील. मात्र त्यांचं उद्या आगमन होणार आहे. मात्र Manoj Jarange हे प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत असल्याने पूर्णतः पोलिसांनी मात्र या संदर्भात जी सुरक्षितता आहे ती घेतलेली दिसते. एकंदर पाहिलं तर सध्या राजकोट परिसरात पोलिसांचाही मोठ्या प्रमाणात कडेकोट पोलीस बंदोबस्त पाहायला मिळतोय. अनेक कोल्हापूर, सांगली या तसेच सिंधुदुर्ग या भागातून अनेक पोलीस जी पथकं आहेत ती सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात याच पार्श्वभूमीवर आलेली दिसत आहेत.
जी
जगदीश.
धन्यवाद सुरेश दिलेल्या या माहितीबद्दल.